नमस्कार, आपण पाहत आहात चतुर्थी न्यूज. मी राजेश भावसार. नवीन नवीन बातम्या बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद. जाहिरातीसाठी संपर्क.
भारतीय जनता पार्टीचे इच्छुक उमेदवार प्रभाग क्रमांक 11चे लोकेश अशोक काका गवळी यांचा नोव्हेंबर 16 रोजी स्वर्गीय अशोक काका गवळी मित्र परिवार विचार विनिमय संवाद मेळावाचे आयोजन केले होते. प्रभागातील बाळा गवळी यांचा मित्रपरिवार, गवळी परिवाराचे स्नेही, प्रभागातील असंख्य महिला व ज्येष्ठ नागरिक यांच्या उपस्थितीत कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा मोठ्या उत्साहात रेशीमगाठी मंगल कार्यालयात संपन्न झाला. नाशिक महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लोकेश काका गवळी मित्रपरिवार संवाद मेळावा नोव्हेंबर 16 रोजी आयोजित केला होता. नाशिक महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा, आगामी निवडणुकीमध्ये कोणती भूमिका घ्यावी याबाबत कार्यकर्त्यांशी चर्चा करण्यात आली. यानंतर त्यांनी आपली भूमिका त्यांनी स्पष्ट केली. यावेळी स्वर्गीय अशोक काका गवळी यांनी 20 वर्षच्या कार्याचा गौरव करण्यात आला. या प्रभागामध्ये स्वर्गीय अशोक काका गवळी यांचे 20 वर्षे या प्रभागामध्ये वर्चस्व होते. याप्रसंगी बाळा गवळी आता नाही तर कधीच नाही, हिंदुत्वासाठी आपण एक होऊन लढलंच पाहिजे, प्रभागाचा विकास केलाच पाहिजे असे गौरव उद्गार याप्रसंगी काढले. याप्रसंगी व्यासपीठावर भाजपाचे ज्येष्ठ नेते महेश हिरे, संजय राऊत, महेंद्र अण्णा शिंदे, सामाजिक कार्यकर्ते TC Jadhav, Kisanrao Khatale, Ramesh Salunkhe, Ramnath Shinde, सौ सोनाली भंदुरे, शिवाजी काळे, विजय पांडे, काळू काळे यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. तसेच गवळी परिवार व अशोक काका गवळी यांचा मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. महिलाची उपस्थिती प्रामुख्याने मोठ्या संख्येने होती. लोकेश गवळी यांचा मित्रपरिवार, सर्वज्ञ फाउंडेशन चे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळेस लोकेश गवळी यांनी महानगरपालिका निवडणुकीबद्दल आपली भूमिका स्पष्टपणाने मांडली. आभार प्रदर्शन सौ शिल्पा लोकेश गवळी यांनी केले. यावेळेस प्रभाग क्रमांक 11 मधील महिला, ज्येष्ठ नागरिक, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने
कुटुंबाच्या ऋणानुबंध आहे. आणि त्यावेळेस ज्या ज्या वेळेस आमच्या काही लोकांनी सांगितलं का शिवाजी ते हे असं चुकीचं करतोय, मी त्यांना सांगायचो मी चुकीचं जरी मी सत्याच्या बाजूने आहे, जे सत्य आहे ते लोकांसमोर आलेलं पाहिजे. आणि ज्या ज्या लोकांनी केसेस केल्या होत्या त्या लोकांचं मी परिवर्तन करून त्यांना जे वकील होते त्यांच्या समोर नेऊन आणि ते सत्य करून काका त्यातून निर्दोष सुटलेला आहे. आणि तेव्हापासून काळे कुटुंबाने आमचं गवळी कुटुंब आणि काळे कुटुंबाचे ऋणबंध अधिक रूढ झालेले आहे.
जेव्हा समजलं की बाळाने संवाद मेळावा ठेवलाय, तर मला असं वाटतं की बाळा भाऊ, तुम्ही संवाद मेळावा ठेवण्यापेक्षा डायरेक्ट आज आभार प्रदर्शनच ठेवून द्या. कारण मी आजच सांगतो की बाळासारखं व्यक्तिमत्व ही काळाची, कॉलनीची आणि आपल्या नाशिक शहराला सुद्धा गरज आहे. कारण
आणि खरंच बाळाभाऊसाठी, बाळाभाऊपेक्षा आदरणीय गवळी काकांसाठी दोन शब्द आपल्याला बोलावेसे वाटले. कालच आमच्या वाणी समाजाचा पदग्रहण सोहळा झाला. त्या ठिकाणी म्हणजे काकांना जाऊन आपल्यातून बरेच वर्ष झाले, पण काकांची आठवण त्या ठिकाणी आली आणि तीच प्रेरणा म्हणून मला या ठिकाणी बोलावंसं वाटलं. बोलायचं कारण असं आहे की या ठिकाणी जेवढे वक्ते होते सगळ्यांनी सगळ्यांनी बरंच काही सांगितलं, मी काही वेगळं सांगणार नाहीये, पण सगळ्यांनी बाळा भाऊला लोकेश म्हणून बोलले नाही. त्याचं कारण असं आहे की आपण एखाद्या कुटुंबातल्या व्यक्तीला फक्त त्याच्या नावाने हाक मारतो आणि बाळाभाऊची हीच पावती आहे की बाळाला बाळा म्हणतात, लोकेश म्हणत नाही. म्हणजे आपण सर्व जण बाळा भाऊ सोबत आहोत अशी मी बाळा भाऊला ग्वाही देतो.
काका गवळी आणि काळे कुटुंबाचे संबंध अतिशय जिव्हाळ्याचे होते. प्रत्येक गोष्टी काका गवळी आमच्या बंधूंचा सल्ला घ्यायचे किंवा बंधूकडे यायचे, दोघांचा विचार विनिमय व्हायचा. तसंच बाळाने सुद्धा ते संस्कार टिकवून ठेवलेले. आमचा पत्नी भाऊ अतिच सतत बाळासोबत असतो आणि काही जे बाळाचं कामकाज असेल ते सुद्धा बघत असतो. असं हे बाळा गवळी खरोखर अतिशय शांत आणि मनमिळाऊ असलेले, काकांनी त्यांच्यावर अतिशय चांगले संस्कार केलेले. असं म्हणतात, कर्मवीर भाऊराव पाटील म्हटले होते की एक वर्षाची तरतूद करायची असेल तर चांगली बी बियाणे पेरले पाहिजे, 10 वर्षाची तरतूद करायची असेल तर चांगली फळझाडे लावली पाहिजेत आणि 100 वर्षाची तरतूद करायची असेल तर माणसांवरती चांगले संस्कार केले पाहिजे, म्हणून चांगली माणसं निर्माण केली पाहिजेत. असे काका गवळी आणि नानींनी बाळावर अतिशय चांगले संस्कार केल्यामुळेच आज या बाळाच्या प्रेमापोटी इतके लोक उपस्थित झालेले आहे. आणि म्हणून या निमित्तानं सांगतो की लोकप्रतिनिधी कसा असावा. लोकप्रतिनिधी म्हणजे त्या प्रभागाचं नेतृत्व करणारा लोकप्रतिनिधी हा बाळासारखा असावा. त्या प्रभाग.
यांच्याबरोबर आम्ही 92 पासून काम करत आलेलो आहे. त्यांचे जे मार्गदर्शन आम्हाला ज्या टायमाला लाभायचं, काम कसं करायचं, कशा पद्धतीने करायचं, हे जे काही शिकलो असेल राजकारणात तर फक्त आम्ही अशोक काका गवळी यांच्यामुळे शिकलो. राजकारण जर जे खरे गुरु असतील आमचे तर अशोक काका असतील.
बाळाला मी एवढंच सांगेन, मी तुमच्या माझ्यात जास्त वेळ घेणार नाही कारण वेळ खूप झालाय. मी बाळाला एवढंच सांगेन, बाळा तू हा जो योग्य वेळी योग्य निर्णय घेतला त्या योग्य निर्णयाच्या पाठीशी आम्ही तुझ्या पाठीशी उभे आहोत, अशा मी बाळाला आजच शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
म्हटलं तर आपला कॉलनीवासियांना सांगण्याची काही गरजच नाही आहे, कारण गवळी काकांनी जो आपल्या सातपूर परिसरात किंवा सातपूर कॉलनीच्या भागात जो जिव्हाळ्याचा आपुलकीचा संबंध जोडला आहे तो नक्कीच लोकेश भाऊंना किंवा आम्हाला किंवा आमच्या काकांना तसं सर्वांनाच कामी येईल आणि नक्कीच तुम्ही आम्हाला पाठिंबा द्याल ह्या गोष्टीवरनं अशी मी तुमच्या सर्वांकडनं अपेक्षा व्यक्त करते.
आमच्यावर प्रेम करणारे आमच्या घरातले सर्व कुटुंबातली, आमची नातेगोत्यातली, आमच्या मित्रपरिवारातली ही फार कमी वेळेत तुम्ही इथं आमच्यासाठी गवळी परिवारासाठी इथे उपस्थित झाले, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं खूप खूप आभार मानतो. आणि आज आमचे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ आणि ज्यांच्या मार्गदर्शनाखाली काही दिवसापूर्वी मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीमध्ये मी प्रवेश केला, असे आमचे मार्गदर्शक महेश भाऊ हेरे, आमचे सर्वच ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष असतील, आमचे शिंदे काका असतील, आमचे जमदडे काका असतील, वाणी समाजाचे अध्यक्ष कोठावदे साहेब असतील, आमचे सर्वच महेंद्र अण्णा शिंदे, काळे परिवार, लोंढे काका, आमच्या राऊत साहेब, सर्वच सर्वांचं नाव घेत नाही. आपण सर्व इथे उपस्थित राहिले त्याबद्दल आपलं खूप खूप आभार मानतो. खऱ्या अर्थानं एक सांगायला आनंद होतो, 2092 पासून ते 2012 पर्यंत आपण स्वर्गीय काकांवरती खूप भरभरून प्रेम दिलं आणि काकांनी तुमच्या प्रेमाचं चीज हे वेळोवेळी करत राहिले. या सातपूर विभागामध्ये एक चांगल्या पद्धतीने एक विकास कामं करून काकांनी एक त्यांच्या कर्तृत्वाचा एक चांगला पायंडा इथे ठेवलेला आहे. गेल्या काही दिवसापासून आपण बघतो राजकारणामध्ये खूप काही बदल होत असतात, ठीक आहे, नशिबाने काही गोष्टी होतही असतात, जे काही घडलं, पण आता मी आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने, कारण की काकाही जे काही करत होते ते सगळे या आपल्या सारख्यांच्या जीवावर करत होते, कारण की हा हेच कुटुंब होतं आणि तुम्हीच काकांच्या मागे भक्कम उभे होते, म्हणूनच काका त्यापर्यंत पोहोचले आणि काकांनी त्या सर्व गोष्टी करून दाखवल्या. आणि तीच संधी मी आता आपल्या सर्वांच्या साक्षीने मी तयारी करतो, करू ना 11मध्ये तयारी. आपल्या सर्वांचा जो पाठिंबा असेल तो 100% आपल्या सर्व अपेक्षा मी काकांनी जे काही आपल्याला शिकवलेलं आहे, आपल्यासारखे वरिष्ठ सगळं मार्गदर्शन आहे तुमच्या सर्वांचं, त्यानुसार मी 100% त्या गोष्टी तत्पर राहील आणि करेल. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने एक पाऊल पुढे टाकण्याची संधी आज मला जी मिळते आणि शेवटी पक्ष आता निर्णय घेईल, पक्ष कोणताही माणूस देऊ, आणखी सर्वजण एका हिंदुत्वासाठी आपण त्याच्या मागे उभं राहणे हे फार गरजेचं आहे. ही या काळाची गरज आहे, या प्रभागाची गरज आहे. ही गरज ओळखून आपण या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे, कारण की आत्ता नाही तर कधीच नाही. या गोष्टी आपणही लक्षात घेतल्या पाहिजे. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं खूप खूप आभार मानतो आणि भाऊ इथे वेळात वेळ काढून इथे आले, मी भाऊंचं पण खूप मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
यांचा मित्रपरिवार, नातेवाईक मंडळी हे सर्व इथे जमले. तसेच त्यांचे सहकारी सातपूरचे त्यांच्या राजकीय प्रवासात त्या परिवाराला कायम सहकार्य करणारे आपण सर्वजण इथे जमला. बाळाच्या विनंतीला मानून त्याबद्दल मी आपल्याला आपलं आणि सगळ्यांचं स्वागत करतो. एक 4-5 महिन्यापूर्वी लोकेश माझ्याकडे आला होता, काका असं करायचंय म्हणे की मला इच्छा आहे भाजपमध्ये यायची. म्हटलं तुझं अवश्य स्वागत आहे. अशोक काका गवळींचा परिवार आणि आमदार मॅडम जेव्हा नगरसेविका होती तेव्हा काका स्टँडिंगचे चेअरमन झाले होते. काकांच्या स्टँडिंगचे चेअरमनची जी निवडणूक होती ते माणसं हॉटेलला नेणं वगैरे, त्याच्यात विनायक पांडेंबरोबर मी पण त्यांच्याबरोबर होतो, हॉटेल बुक करणं वगैरे सगळ्या त्या प्रक्रियेमध्ये असो. आणि काकांचं निफाड उठून माझ्या मामाकडून काहीतरी नातं आहे, मला नक्की माहीत नाही, काका सांगायचे मला नाही असं. तर आपण मीच बाळाला बोललो होतो की आता बरीच गॅप पडली, काकांच्या नगरसेवकमध्ये बराच गॅप गेलाय, तर तूच तुझ्या सगळ्या परिवाराला, सगळ्या नातेवाईकांना, अशोक काकांच्या सगळ्या मित्रपरिवाराला तू एकत्र कर, त्यांना विचारतो आणि त्यांची तुमची परवानगी असेल तर तो सज्ज आहे. तर तुमची आहे का तयारी आहे ना सगळ्यांची? म्हटलं आधी आपल्या घरातल्यांचा विचार घे, पक्ष तिकीट देईल. सर्व पक्षाचा विषय असा असतो की पक्ष सर्वे करतो, सर्वेमध्ये ज्याचं नाव येतं त्याला तिकीट दिलं जातं. तर हा माझा स्वतःचा अनुभव आहे. आमदार मॅडम पश्चिममध्ये नगरसेवक होते गंगापूर रोडला. 2014ला जेव्हा निवडणूक लागली तेव्हा पक्षाने सांगितलं की तुमचं इथे सर्वेमध्ये नाव टाका. योगायोगाने तिच्या नशिबाने सर्वेमध्ये इथले इच्छुक उमेदवार 5 होते, पण तिला जास्ती मार्क मिळाल्यामुळे भारतीय जनता पार्टीने त्या या मतदारसंघात राहत नव्हती तरी तिला तिकीट दिलं आणि तुम्ही सगळ्यांच्या आशीर्वादाने ती 3 वेळा आमदार झाली. असो, अशोक काकांची कार्यपद्धती मी जवळून पाहिली आहे. खूप संयमी आणि शांत असा माणूस होता आणि आपलेपणा असलेला, कधीच कोणाला न दुखावणारा असे अशोक काका. तसंच लोकेशचा पण स्वभाव आहे शांत आणि संयमी, कधी वेडा वाकडं तरी तोंडातून शब्द आजपर्यंत काय आणि सर्वांना रिस्पेक्ट देणार असा बाळा, याला आपण सर्वांनी मिळून जर मदत केली तर काकांचं जे राहिलेलं काही स्वप्न आहे किंवा आपल्या सगळ्या परिवारामधला एक व्यक्ती पुन्हा एकदा समाजकारणात येईल, सातपूरच्या राजकारणात एक चांगला चेहरा आपल्याला बघायला मिळेल. पक्षाकडे मी पण विनंती करणार आहे, पण तुमच्या माध्यमातून सर्वेमध्ये ज्याला जास्तीत जास्त कसे हे मिळेल ते आपण प्रयत्न करायचे. एवढं बोलतो, आपण सर्व एकत्र आला, मी बाळाला परत शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय श्रीराम.
व कौटुंबिक स्नेह मेळाव्याला उपस्थित राहिले. आमच्या कुटुंबाला देऊन आपण सर्व येथे उपस्थित राहिले. तसेच तुमचं आमच्याशी एक अटूट अशी नाळ जोडलेली आहे. आम्हीही तुमच्याशी एक घट्ट अशा नात्याने जोडलेलो आहे. आज आमच्या विनंतीला आपण सर्व मान देऊन आपण उपस्थित राहाल त्याबद्दल आपले मी आभार मानते. तसेच महेश दादा हिरे हेही आमच्या विनंतीला मान देऊन इथे उपस्थित राहिले, त्यांचेही मी आभार मानते. धन्यवाद. जय श्री.